पुढे होळीच्या मालाजवळ आला. होळीच्या मालाच्या समोर गडाची गडदेवता शिरकाई माता, या शिरकाई मातेला नमस्कार केला आणि गडाच्या पायथ्याला ग्रामदेवता श्री झोळाई माता, या झोळाई मातेला सुद्धा नमस्कार केला राजांनी रायगडावरून. राजांचा प्रवास ज्यावेळेला गेटच्या समोर झाला त्यावेळेला गेटच्या माथ्यावरती वाजणारे वाद्य, नगारे, चौघडे, सनई, तुतारे, दुदंब्या वाद्य वाजू लागले. आणि राजांचा प्रवास या मार्गाने होत असताना या दोन्ही बाजूला बसलेली प्रजा प्रत्येक जण आपल्या डोक्यातला पगडा फेटा काढत आपल्या राजांना त्रिवार मानाचा मुजरा करू लागले होते. आपले राजे हा मुजरा स्वीकारत या मार्गानं आपले राजे सिंहासनाच्या जवळ गेले. सिंहासनाच्या बाजूला बसलेल्या आऊसाहेबांकडे पाहिलं गेलं. आऊसाहेबांच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू पाहिले. अश्रू सांगत होते की त्या शिवनेरीच्या मातीमध्ये लहानपणी रांगणारे खेळणारे बाळ शिवबा आज या रयतेचे राजे बनत आहेत. राजांनी आऊसाहेबांचं दर्शन घेतल्यानंतर राजांचा ज्यावेळी प्रवास त्या सिंहासनाच्या मागच्या बाजूला झाला, सिंहासनावरती विराजमान व्हायचंय पण त्या चार पायऱ्या पाहिल्या, डोळ्यातून अश्रू अनावर झाले राजांच्या. आणि राजा आपल्या आऊसाहेबांना म्हणू लागले की आऊसाहेब, या सिंहासनाची पहिली पायरी चढताच आम्हास आमचे लहानपणीचे वीर सवंगडी तानाजी मालुसरे यांची आठवत आहे. आपल्या मुलाचं लग्नाचं आमंत्रण द्यायला आले होते. या स्वराज्यासाठी बोलून गेले की राज आधी लगीन त्या कोंढाण्याचं आणि मगच आमच्या रायबाचं, असे म्हणणारे आमचे तानाजी मालुसरे आज या आनंदाच्या सोहळ्यात दिसत नाही. राजा सिंहासनाच्या दुसऱ्या पायरीस नतमस्तक झाले. राजांना बाजीप्रभूंची आठवण झाली. राज लाखाचे पोशिंदे आपण, राजा लाख मेले तरी चालतील परंतु लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे असे म्हणणारे वीर या आनंदाच्या दरबारात दिसत नव्हते. मुरारबाजी, बाजी पासलकर सर्व वीरांचे नाव घेतले. आपले राजे सिंहासनावरती विराजमान झाले. आपल्या राजांच्या अंगावरती सोन्याचे छत्र धरले. राजा आपले छत्रपती झाले. दरबारात गर्जना झाली की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज राजा शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की छत्रपती श्री संभाजी महाराज की जय भवानी,
जय, जय, जय शिवाजी,
हर हर
महादेव.
असा आपल्या राजांचा राज्याभिषेकाचा सोहळा या दरबार.
नमस्कार मंडळी, दिवस दुसऱ्या दिवसातला आपण स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडला प्रवेश करत आहोत. रात्रीचे 11 वाजलेत आणि प्रवेश झालेला आहे आपला. आपला स्टे आहे आजच्या दिवसाचा आणि स्टे करून आपण सकाळी 5:30 वाजता 6 वाजता किल्ला चढायला सुरुवात करणार आहे. बघूया आजच्या या दुसऱ्या व्लॉगमध्ये रायगडच्या लॉगमध्ये काय काय करते. दोन गँग <laughs> मागं बसले. चिकन काय काय खायला आता? चिकन काय होतं ते?
क्रिस्पी आणि मुर्ग मसला.
चिकन क्रिस्पी आणि मोरगम मसाला. खतरनाक होतं जेवण, एक नंबर. स्पेशल पंकज होडके यांनी यांच्या कॉलेजजवळचं जेवण जेवलोय मस्त मध्ये. आता आपण चाललोय,
असं काय करतो दोनच.
तासाभरात पोचतोय आपण. तर बघूया रायगड किल्ले या लॉगमध्ये काय काय घडते.
हा, ती गोष्ट लय महत्वाची आहे आता.
या घनदाट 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 एकदम यायत रस्ता चाललोय आपण. आपण आता कुठे उतरणार आहे? थांबणार स्टॉप पाचाड.
पाच आठ पाच आठ.
पाचाडला आपला स्टे आहे. सकाळी उठून आपल्याला निघायचं आहे रायगडसाठी. चला, पाचाड आल्यावर आता आपण तुम्हाला दाखवतो. रस्त्याला कोणच नाही की रे. दुसरा एक रोड होता, त्या रोड हा शॉर्टकट आहे म्हणून इकडनं आलोय आम्ही. दुसऱ्या रोडने यायला नाही. ओ बाबा झिरो.
सगळं झालेलं आहे, गाडी पॅकिंग केली, पूर्ण पॅकिंग झालेलं आहे. त्यामुळे राहायला होतो होम स्टे. तर चला, सकाळचे 7 वाजल्यात, चालू करायचं तर रायगडच्या पायथ्याशी आहे आम्ही. 5 मिनिटात नाश्ता करून 10-15 मिनिटात पोहोचतो रायगडजवळ. <clears throat> रायगडच्या वाड्या केवढ्या वरती रचले आणि त्याच्या खाली जनावर आहेत. पाचाड 2 किलोमीटर राहिले. पाचाडमध्ये गाडी लावायची काय?
नाही, थोडंसं वर. दोन.
म्हणजे वरती जरा वरती जाते काय? ठीक आहे,
पायऱ्या चालवतो. हा.
तिथं गाडी लावायची. ओके, किल्ल्याची सुरुवात झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज की सुरुवात करत आहोत किल्ल्याची.
जय.
ही आहे आमच्या रायगडची सुरुवात. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. 8 वाजले, आम्ही सुरुवात केलेली आहे किल्ला चढायला. जस्ट 10-15 पायऱ्या चढून किल्ला सुरुवात झालेली आहे. पाठीमागे 2 गँग, तिसरी गँग, चौथी. चला बघूया किल्ला. हे बघा, इकडे खाली आपली गाडी आहे तिथे.
एक पॅच गेला की कसं सरळ आहे जरा. परत एक पॅच, परत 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 मग अजून दोन मोठे मोठे
रस्ता तिथे गेला काय?
हात टेकूनच.
तर ना काय कोण वरती चढेल इकडे?
गँग चलो.
गाढवायची बकरी कुठायचं.
खलडबा बुर्ज पहिला पोचलेला आहे आपली.
सुरुवातीचं हे गाव किल्ल्याच्या पायथ्याचं आणि हा आहे पहिला बुरुज. 20% भाग कंप्लीट झालेला आहे. दुसऱ्या बुरुजाजवळ पोचतोय, समोर दिसतोय. इकडून आपल्याला सर करायचा आहे किल्ला. संवर्धन झाले त्यामुळे सिमेंट कॉन्क्रीटचं काम झालं आहे.
तो कोण संभाजी आपलं हे संभाजी ब्रिगेड असलं त्याचं.
खाली आपली गाडी लावली पार्किंगमध्ये. हा आहे खालचा व्ह्यू. समोर हॉटेलमध्ये आपण नाश्ता चहा केला. इकडचा व्ह्यू बघा.
त्यावेळेला काय वाटत होतं ना?
दिसत झाले आहेत काय मावळे दमले, मावळ्यांच्या दम राहिला नाही. समोर आहे दरी, ही आहे समोर. हे चला चलो गँग,
तो एक मागं लागून माझ्या.
हे चल. 20 मिनिटानंतर झालेला आहे.
घेतला अर्ध्या तास.
पंकजचा तिसरा स्टॉप झाला आहे, आमचा सगळ्यांचा दुसरा. परत चढायला सुरुवात. अजून अर्धा किल्ला आहे चढायचा, मग पोचणार आपण रायगडवर. खतरनाक एवढी मोठी शिळा आहे, दगड एवढा मोठा आहे आणि इथनं सुरू झालंय. समोर दिसते टकमक टोक समोरच. वाव,
पटलं त्याला हसतो लगेच.
फायनली बुरुजाच्या जवळपास पोचतोय.
हे गँग चलो. दोन्ही कार्यकर्ते संपले. एनर्जी घे, IT engineer. असा आहे खालचा व्ह्यू, टकमक टोकाचा व्ह्यू. आणि हे आहे फायनल टच आणि इथे आहे प्रवेशद्वार. ते फायनल टच द्यायचा आहे फक्त आता एकदा एक स्टॉपमध्ये डायरेक्ट. हाय प्रवेशद्वार पोचायचं. आपले इंजिनियर खाली आहेत, हे आपलं काम सगळं थांबलं आहे. स्टॉप घेतो एक शेवटचा टप्प्यात आहे आपण आता. शेवटचा टप्पा महादरवाजाजवळ पोहोचतोय आहे. समोर दिसतोय तो महादरवाजा. हे एक जे आहे हे मोठं पडाव आहे. एवढं पार पाडलं झालं नाही. हा आहे खालचा रस्ता बघा कसा दिसतोय. महादरवाजा फायनल टच आहे महादरवाजा.
शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर हर
जय जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव,
हर हर
महादेव. वाहतुकीसाठी ने आण करण्यासाठी वाळू दगड रेतीचं काम खेचर करायला लागलेत. हे बघा, इथे आहे आपला फायनल. हे आहे बुरुज, समोर दिसायला ही सगळी बुरुज आहेत. आणि हा आहे आपला महादरवाजा. चला गँग चलो. महादरवाजा हा आहे आपले स्वराज्याचं दरवाजा, महादरवाजा. कसलं कोरीव काम आहे. महादेव.
आणि दरवाजातून असं दिसते बघा स्वराज्य. हे आहे आपलं स्वराज्य, आहे आपला स्वराज्याचा दरवाजा. दरवाजा नीट काय रे, केवढा मोठा दरवाजा, लईच नीट काय दरवाजा. आईच्या गावात.
झाले की 9:30च्या आधी तू मेन किल्ला 10:30, 11:30, 2 तास पण नाही आहे.
झालं की
चला चला म्हणतो एक तासात संपणार तुम्ही.
काका स्टाईल मारल्या की ना नाही याला सोडायचं नाही का?
काका स्टाईल
काका स्टाईल तिथं झाले पोरं भरले ती
हे काय तिथपर्यंत काय तो मेन किल्ला नाही, ती नको, इथं इथं ही वरून सुरुवात करा.
मेन दरवाजातून आपण आत आलोय. मेन दरवाजाचा बुरुज आणि समोर दिसतोय ते किल्ला. हा बुरुज एक, हा एक बुरुज,
अजून दोन चार फोटो काढता
दरवाजाचा बुरुज. पण आता बरोबर मेन दरवाजाच्या महादरवाजाच्या दारात उभारले. बांधकाम चालू आहे पुरातन विभागाचं. हे आहे मेन दरवाजाचं बांधकाम बघायचं आहे. मग थोडंसं इकडचा रस्ता बंद करून दुसऱ्या रस्त्याने चाललोय आपण. खाली दरवाजात घोषणा चालू आहेत. जय. हे ते दुकान जरा चांगलं वाटायला लागले बघ. हे हे हा वाटा कुठले आहेत? हे कुठं जातात? डायरेक्ट किल्ल्यावर जातात काय
चल झालं.
किल्ला चालूच झाला की
डोंगरात? तो खाली आहेत इथल्या बुरुजावरच्या.
तुम्हाला पाणी घे. थांब, थांब. इथं घोट मारूया शेवटी.
आमची कोकणाची जरा कोकण ॲड होते थोडंसं.
लय फरक वाटतो. आणि त्यांची टोनी आणि आपलं वेगळं झालं.
हे काय चुना आहे वाटते, चुना मिक्सिंगचं काम चालू आहे. आलोय किल्ल्याच्या जवळपास 10% राहिला फक्त चढायचा किल्ला. ते एक बुरुज आहे समोर, समोरचं समोरचा आहे. चल बाबा कुठे गेले टकमक टोकाच्या कोपऱ्यावर. येडाबेडा झालाय काय हो? चलो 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 गँग चलो. टकमक टोकाजवळ पोहोचणार आपण 5 मिनिटात. समोर टकमक टोक आहे ते. ते बघा तिकडे पण पायरीत खाली गडावर.
हे बघा, इथं आपल्या गाड्या आहेत. आपण इथनं आलोय गडावर. एवढ्या लांब इथं गाड्या आहेत. आपली गँग बसले. कसं काय वाटलं एक्सपिरियन्स तुम्हाला? इकडे एक दुसरा नवीन खेळाडू बसलाय.
मजा येते.
गँग घाम पडला काय?
नाही नाही, मजा आली.
एकदम मजा येते. हत्ती तलाव, पाणी जरा कमी झालं हत्ती तलावातलं. मोठा आहे एकदम. उतरायचं कुठून? इकडनं ह्या साईड नाही काय उतरा.
बांधकाम महाराजांच्या काळातलं आहे, पण टाकी आता गेले.
किल्ला रायगड, त्या बरोबर किल्ल्यावर आपण पोहोचलोय. हे आहे आपला मेन किल्ला समोर दिसतोय. हे आहे आपली जय श्री हनुमान. अरे बापरे, उत्खनन जोरात आहे. जिलेटिन लावून केलेलं उत्खनन. अरे थोडं खराब पाणी आहे. तलाव आहे ते, छोटे मोठे तलाव. त्यावेळेचं उत्खनन आहे. हो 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 हो. मंदिरात आपण पाया पडतो. मेन प्रवेशद्वार नको संवर्धन. हे आहे मेन प्रवेशद्वार आणि इकडून आहे. इकडे खाली काय बघूया. इकडे खाली बांधकाम आहे.
सगळे समोर.
हे ना इकडे थांबले. अरे होय रे, देशपांडे वाटायला.
गाडी बिडी त्याची हे बॉडी बिडी.
देशपांडे वाटायला. तोंडाचा शेप, केस तशीच आहे.
नदी जवळ आपण पोहोचलेलो आहे.
फोटो काढतो मला.
नगारखाना, मेन समाधी.
म्हणतो मागे धान्य कोठार आहे.
अष्टप्रधान मंडळ कुठे इकडे? अष्टप्रधान मंडळ हे सगळं खाली हे दिसतं, हे सगळं अष्टप्रधान मंडळ आहे. हे राहायचं त्यांचं, हे राहायचं अष्टप्रधान मंडळाचं होतं का हे?
हा, राहणे आणि कामकाज सगळं.
ओके.
आणि इथंच पुढं धान्याचे कोठार आहे ती.
ही खाली काय ती बघूया कोठार आता जाऊन.
इकडे राहायचं.
हे सगळं अष्टप्रधान मंडळ आहे का हे? खाली पण सगळं तेच आहे. महाल सगळे राणी महाल आहे ते, चारी पण राणी महाल. धान्य कोठार कुठली? धान्य कोठार हे बघ, हे आहेत धान्य कोठार आहे पूर्ण. खोल किती आहे बघा, सगळे धान्य कोठार आहे.
हे सगळे राणी महाल.
हे राहणं.
1 2 3 4 5 राणी महाल.
हे राहणं, हे राहणं होतं ना राजांचं,
हे नाव हे आणि त्याच्या माग
राहणं आहे. राणी महाल बघा. हा राजवाडा आहे काय?
म्हणजे राहणंच सगळे बाकीचे मागचे.
छत्रपती संभाजी महाराज यांचा राजवाडा. हा बा राजवाडा इथला आहे. संपूर्ण राजवाडा आहे.
धान्यांचा कोठार म्हटलं जातं. धान्यांचं कोठार म्हणजे समजा या गडाला जर वेढा पडला ना, 3 ते 4 महिने पावसाळी धान्य असं पुरेल, तर त्याचा स्टोरेज मात्र इथे केला जायचा. ना दासदाशा वगैरे, सर्वंट क्वार्टर्स आहे, सर्वंट.
राणी महल हा आहे टोटली राणी महल. राणी महल मधला सेम आहे.
मग गडावर ते मस्जिद कसं काय ते बघा, ते मस्जिदच आहे. ती मस्जिद नाही, पूर्वीच्या मोगलांना फसवण्यासाठी त्याची डिझाईन तशी बनली नाही.
शिवलिंग असलेलं महादेवाचं मंदिर आहे. दूरदृष्टी महाराजांची. दरबार पुढे आहे साहेब. हे छत्राचं छत दिसतं ते सिंहासन, ज्याला मेघडोंगरी बोलतो आपण. राज दरबार पुढे आहे. त्या राज दरबाराचं वैशिष्ट्य आहे की राजे सिंहासनावर काही बोलले तर शेवटच्या सरदाराला सहज आजही आवाज जातो. आज कोणाला कळलंच नाही की त्या दरबारात नेमकं काय बनवलं असेल हिंदूजींनी. किती स्लो बोला, कागद पडला तरी कळतंय. आणि राजे दरबारासमोर महाराजांनी दोन हत्ती उभे केले होते.
पानगरी लोक राहायचे पाणी या टाक्यामध्ये होतं.
नाणीघर.
इकडे स्नानगृह बघा महाराजांचं. स्नानगृह पाहिलं, बाटप पाण्याचं टाकं पाहिलं, या पुढून या मला.
समोरचे दोन बुरुज खतरनाक आहेत. हे दोन बुरुज.
हे नाणी छपाई कारखाना, शिवरायांनी होण्याचे छपाई,
नाणी छपाई कारखाना. नाणी छपाई म्हणजे इथं व्हायची काय?
शिवरायांनी होन इथं बनवलं.
हां, इथं बनवायची, इथं उकळून इथं बनवलं जायचं. नाणी छपाई कारखाना या इथला शिवरायांच्या काळातला. समोरचे दोन बुरुज खतरनाक आहेत.
इथं बुरुज देवानी बुरुज आहेत आणि इथं एक हिची रूम आहे,
कसली?
सिक्रेट म्हणजे गुप्त लपून बसायची रूम आहे.
कुठं?
दाखवतो तुला.
हे तीन बुरुज एक नंबर. हे बांधकामच एक नंबर आहे हे बुरुजांचे.
हे आता पडले अजून किती टोटल 6 की 7 मजले होते.
वरती
आणि अजून नाही, खाली 2 मजले आहेत, 2 3 4 अजून एक 2 मजले होते.
वरती पाच मजली पडले का ते? ओ बापा, इथून खाली जायचं आहे, अंधारच आहे हे सगळं.
सिक्रेट रूम, हे सिक्रेट चेंबर आहे.
सिक्रेट चेंबर. काय हल्ला बिल्ला झाला तर इथे थांबायचं सेफली राहायसाठी.
तर इथं सेफली तू राहतो दिसलं का?
एक नंबर बांधकाम कसलं खतरनाक आहे बांधकाम कसलं आहे म्हटलं.
हां,
आणि त्यामध्ये पण हे आहे बसायला, खिडक्या वगैरे केल्यात.
त्यात पण खिडक्या बिडक्या प्रॉपर आहे.
एकदम प्रॉपर, मग एकदम प्रॉपर आहे काम. कोरलंय दगडात.
सांगायचं नाही, माहिती आहे सगळं. सांगायला काय, ह्याच्या आधी बघितलं सगळं पालथा घातलाय घर रोप्यानं आलं तर.
बाजारपेठ आहे, टोटल बाजारपेठ आहे पूर्ण. प्रत्येकाचं अलग अलग हे आहे बघा. हे टकमक टोकावर आपण चाललोय, जरा अडचणीचा रस्ता, अडचणीच्या रस्त्यात ना समोर दिसत आहे टकमक टोक. आणि हा कडा डायरेक्ट उभा कडा आहे.
त्यांचा हा गोल घुमटवरती केला आहे मंदिर, छान मंदिर. हा आत बाहेरचा भाग, आतला एकदम खतरनाक आहे. समाधी मंदिर, ते महाराजांची समाधीचा आहे. आणि हे समोर पुरातन विभागाचं उत्खननाचं काम चालू आहे, खाली संवर्धनाचं काम चालू आहे समोर सगळं. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड.